नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मी मधुसूदन पत्की स्वागत करतो. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, विशेषतः सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे आणि एकूणच या संदर्भामध्ये आपण नक्की चर्चा करणार आहोत. आपण अनेक अंदाज व्यक्त केले आणि या अंदाजाचं जर काही आपण प्रमाण काढलं तर बहुतेक 80% अंदाज आपले बरोबर आलेले आहेत आणि साहजिकच या अंदाजामुळे आम्हाला आपण जो भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही आपलं मनापासून आभार मानतो आणि असेच प्रतिसाद आम्हाला देत राहा अशी आपल्याला विनंती करतो. सातारा जिल्ह्यामध्ये 4 कॅबिनेट मंत्री मिळालेले आहेत असं आपण पाहिलं आणि त्याचा नक्कीच आनंद आहे, कारण सातारा जिल्ह्याच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये 4 कॅबिनेट मंत्री पद मिळण्याची ही पहिलीच खेप आहे. म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण होते किंवा पृथ्वीराज चव्हाण PMO ऑफिसचे मंत्री होते आणि अशा परिस्थितीतही अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी काम करत असतानाही अशा पद्धतीची 4-4 कॅबिनेट मंत्री पदाची लॉटरी सातारा जिल्ह्याला लागलेली नव्हती. आता या नंतर काय हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होणार, आपण 2 शक्यता व्यक्त केल्या होत्या, शंभूराज देसाई आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले. विशेषतः शिवेंद्रसिंहराजे भोसले पालकमंत्री होतील असा एक अंदाज आहे, दाट शक्यता आहे आणि शंभूराज देसाई त्यांच्याच अगदी जवळ असतील, कदाचित ते होतील. मात्र आज आत्ता या घडीला भारतीय जनता पक्ष आपला दावा या मतदारसंघावर सांगेल, म्हणजे सातारा जिल्ह्यावर, आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले होतील. यामुळे काय होणार आहे किंवा 4 कॅबिनेट मंत्री दिल्याचं नक्की कारण काय आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत ते जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रीपद का दिलं असावं या संदर्भात 4 वेळा ते निवडणुका लढले, त्यापैकी 3 म्हणजे मागच्या 2 निवडणुका, पहिल्यांदा अपक्ष, दुसऱ्यांदा काँग्रेसच्या चिन्हावर आणि सलग 2 निवडणुका भारतीय जनता पक्षाबरोबर ते लढले. विशेषतः म्हणजे माण खटाव भागाबरोबरच फलटणचा काही भाग त्यांच्या बरोबर येतो आणि फलटण मतदारसंघ जो विधानसभा मतदारसंघ आहे, राखीव आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांचं नाणं चालतं हा विषय आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी फलटण विधानसभेचे जे उमेदवार होते सचिन कांबळे पाटील त्यांना विजयी करण्यासाठी कष्ट घेतले. स्वतःचा मतदारसंघ तर निवडून आणलाच, साहजिकच तिथे रामराजे नाईक निंबाळकर यांचं अस्तित्व, यांचं ज्याला आपण शिक्का म्हणतो तो जोरात चालतो आणि त्याला कोंडीत आणण्याचा हा एक सरळ सरळ प्रयत्न आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाडल्याचं शल्य भारतीय जनता पक्षाच्या मनात नक्कीच आहे.
त्याचबरोबर दुसरी अपमानास्पद असणारी दुसरी बाब आहे ती अजित पवार यांच्या बाबतीत घडली. अजित पवार यांनी फोनवरून एका सभेमध्ये थेट दीपक चव्हाण यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र दीपक चव्हाण आणि राजे गटाने, म्हणजे याच्यामध्ये संजीव राजे नाईक निंबाळकर आहेत, रामराजे नाईक निंबाळकर आहेत, यांनी त्यांची ही उमेदवारी धुडकावून लावत प्रत्यक्ष शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला. रामराजे नाईक निंबाळकर हे तर कुंपणावर बसून राहिले, मी त्यांचं काम करणार नाही, आपलंही काम करणार नाही वगैरे अशा पद्धतीचं जी एक ज्याला आपण भूमिका म्हणूया, कुठलंच काही काम करणार न घेण्याची भूमिका, मात्र विधान परिषदेचे सदस्य मी अजित पवार गटाचा असेल, हे सगळं मान्य करण्यासारखं नव्हतं. आपण त्यावेळाही व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर काही ॲक्शन घेणार का? जसं हे निवडणुकीचे निकाल लागले आणि इथे सचिन पाटील हे अजित पवार यांचे सदस्य निवडून आले, आता इथे रामराजे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न जोरदार सुरू झालेला आहे. याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, त्याचबरोबर आता जयकुमार गोरे सुद्धा शड्डू ठोकून तिथे येणार आहे. त्याचबरोबर शेखर गोरे यांनाही विधान परिषदेचं सदस्यत्व दिलं जाईल असं सांगतायत. म्हणजे सचिन कांबळे पाटील असतील, रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि गोरे बंधू असे चौघजण रामराजे यांचं तिथलं जे काही कृषी उत्पन्न समिती, नगरपालिका, पंचायत समिती हे जे राज्य आहे ते त्याला तडे घालवण्याचं, ते उद्ध्वस्त करण्याचं काम या पुढच्या 5 वर्षामध्ये नक्की करतील असं दिसतंय. रामराजे यांना कॉर्नर किंवा एकूणच राजे गटाला कॉर्नर करणं, त्यांना एका ठिकाणी कोंडून ठेवणं, थोडक्यात राजकीय आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये या पद्धतीचं राजकारण आता सुरू होईल. त्याकरता जयकुमार गोरे यांना ताकद दिली गेलेली आहे. तोच प्रकार वाईमध्ये घडलेला आहे. वाईमध्ये खासदार नितीन पाटील आहेत, त्यांचे बंधू म्हणजेच आबा, मकरंद आबा हे निवडून आले, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील आहेत, मोठी ताकद दिलेली आहे. ह्याचं कारण शरद पवार गट तिथे जो अस्तित्वात आहे तो पूर्णपणे संपवून टाकायचा आहे, कुठलंच त्यांना डोकं वर काढून द्यायचं नाही आहे. याकरता जास्तीत जास्त ताकद अजित पवार यांनी मकरंद पाटील यांना दिली असं दिसतंय. सातारा त्या मानाने दोन राजे एकत्र आल्यामुळे इथे पॉवरफुल आहे. जिल्हा जर काही त्यांच्या ताब्यात दिला तर शिवेंद्रसिंह राजे यांचं एक सगळ्यांशीच असणारं नातं किंवा एकूण संपर्क यामुळे ते चांगलं पालकमंत्रीपद सांभाळू शकतील. तर शंभूराज देसाई सिनियर आहेत आणि त्याचबरोबर पाटण, कराड उत्तर, कराड दक्षिण या भागावर त्यांनी आता लक्ष केंद्रित करावं. तिथंही भारतीय जनता पक्षाला मोठी ताकद मनोज घोरपडेंची आहे आणि अतुल बाबांची आहे. तर ह्या ताकद वाढावी साताऱ्यामध्ये. भारतीय जनता पक्ष पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बालेकिल्ला होता, आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला भारतीय जनता पक्षाला करायचा आहे सातारा जिल्हा हा, आणि त्याकरता या पद्धतीची ताकद दिलेली आहे. रामराजेंचं राजकारण संपवायचं आहे, शरद पवार यांचं राजकारण संपवायचं आहे आणि याकरता हे 4 मंत्रिपदं आणि महेश शिंदे यांना सध्या राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं महामंडळाचं अध्यक्षपद हे सगळं दिलं गेलेलं आहे. साहजिकच भारतीय जनता पक्ष इथे अधिक मजबूत होण्याच्या दृष्टीने वाटचाल करतोय, युती अधिक मजबूत होण्याच्या दृष्टीने वाटचाल करते, असं एकूण या 4 मंत्रीपद देण्यामागचं कारण असावं असा एक हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की आम्हाला कळवा. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही नक्कीच आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढच्या भागामध्ये आपण भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.